मध्यरात्रीच्या वेळेला रिक्षा सदरचा रिक्षा चालक हा पलीकडं म्हणजे या ब्रिजच्या पलीकडंच राहिला आहे गणेशनगर म्हणून जो एरिया आहे त्या गणेशनगरमध्ये तो रिक्षाचालक राहतो हो। त्यांचं नाव आहे सतीश सुनील शिंदे वय छत्तीस आहे ते आपल्या या चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजच्या चौकामध्ये तो रिक्षा चालवतो दिवसभर रिक्षा चालवतो संध्याकाळी लवकर जात असतो घरी रात्रीच्या वेळेला त्याचे मित्र या ब्रिजवरून जात असताना रिक्षा ले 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 तर, वीड़ो काड़ान, वीड़ो काड़ान तर रिक्षा अडकलेली बघितल्यानंतर तो व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्यानंतर प्रत्यक्षात रिक्षा कोणाच्या बघितल्यानंतर सती सतीश शिंदे यांची रिक्षा असल्याचं समजल्यानंतर त्यांच्या भावाला फोन केला भावाला फोन केल्यानंतर इथं ज्या वेळेला सगळे हुडकायचं चालू झालं आणि महानगरपालिकेच्या आपत्कालीनला फोन केले त्यानंतर मला सुद्धा पहाटे तीन वाजता फोन आला या संपूर्ण यंत्रणा बघता यांच्या भावाचं जे ज्याचा भाव आहे आपले ज्यांनी या ठिकाणी सापडत नाही त्यांच्या भावाचं माझा आता चर्चा झाल्यानंतर तो लास्टचा फोन रात्री साडे अकराच्या सुमारास काय तर झालेला असं समजते आम्हाला असं संबंधित आतापर्यंत त्यांचा फोन बी लागत नाही काय लागत नाही रिक्षाच्या जागेवर सापडली त्या रिक्षाच्या बाजूला फार मोठा एक खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये गेले का असा संशय या ठिकाणी त्यांच्या परिवारातले लोक त्यामुळे सुद्धा यंत्रणा इथं जी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणाच्या माध्यमातून हुडकायचा प्रयत्न करत आहेत परंतु या अद्याप या ठिकाणी काय सतीश शिंदे या ठिकाणी सापडत नाही म्हणून आम्ही सोलापूर जे पुरुष यंत्रणे म्हणजे एवढे यंत्रणा नाही म्हणून मी राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा साहेब यांचे पी ए सुनील म मुसळेसाहेबांना फोन लावला आणि त्यांना मेसेज टाकला की एक टीम जी आपत्कालीन परिस्थितीमध्ये जी काम करणारी टीम असते एनडीर एफची तशा पद्धतीची एक टीम सोलापूरला पाठवून द्या अशा पद्धतीची विनंती केलेली आहे तर ती विनंती त्यांनी आमची विनंती पाठवली तर त्यांनी म्हटले दोन ते तीन तास लागतली आम्ही टीम पाठवून देतो आतापर्यंत जे आता इथं बाजूला एक दुकान आहे ऑटोबलचं त्या ऑटोबलच्या दुकानामध्ये सुद्धा सी सी टी कॅमेऱ्यामधून आम्ही ओळखणार आहे की नेमकी किती वाजता एक ही घटना घडलेली गट आहे संपूर्ण माहिती घेता ही जी सर्व्हिस रोडचं नॅशनल हायवेचं चा काम चालू आहे या सर्व्हिस रोडच्या नॅशनल हायवेच्या कामामुळं आतापर्यंत बरेच जणांचा मृत्यू तर झालेलाच आहे सर्व्हिस रोड नसल्यामुळं आम्ही या भागाचे प्रतिनिधी असल्यामुळे या इथं सर्विस रोड झाला पाहिजे म्हणून अनेक वेळा आम्ही आंदोलन केली परचं आता या ठिकाणी प्रत्यक्षात तिथं काम चालू झालेलं आहे काम चालू झालं असताना त्या मक्तेदारांनी किंवा नॅशनल हायवेच्या लोकांनी इथं बॅरागेटिंग दुन्या बाजूने बॅरागेटिंग करून बंद करणे गरजेचं होतं सोलापूर शहरामध्ये एवढा मोठा प्रचंड व मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये पुराची स्थिती आहे पाऊस मोठ्या प्रमाणात पडते परंतु हा मक्तेदारांनी नॅशनल हायवेचे कर्मचारी निष्काळजीपणामुळे ही जी घटना घडलेली आहे त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल झाले पाहिजे असे आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून